नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर पहिले आपल्या भूताच्या व्हिडिओला तुम्ही खूप भारी असा प्रतिसाद दिलेला आहे, म्हणूनच हे आज नवीन एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. तर ही गोष्ट बी खरेखुरी घडलेली आहे बघा. तर एका नवरा बायकोच्या बाबतीत ही गोष्ट घडलेली आहे आणि ते माझ्या खूप जवळचे आहेत. तर त्यांचं नाव आहे संदीप आणि सोनाली. तर नवरा बायकोचं लग्न झाल्यानंतर तीन वर्षानंतर त्यांना एक गोंडस असा मस्त मुलगा होतो, पांढरा शुभ्र दिसायला छान असं बाळ होतं त्यांना. बाळ असतंय नऊ दहा महिन्याचं, दहा महिन्याचं बाळ होतं मुलगा. आणि खूप सुखाचा संसार चाललेला असताना अचानक एक रात्र अशी काय घडतं त्यांच्या आयुष्यात की त्यांचं जीवनच हादरवून टाकते की आयुष्य हादरवून टाकते. अशी एक एक रात्र एखाद्याच्या आयुष्यात खूप वैऱ्याची येते बघा. तर त्यांच्या बाबतीत काय घडले ते तुम्हाला मी ह्या स्टोरीतून सांगणार आहे. तर स्टोरी ध्यान देऊन ऐका. तर स्टोरीचे मेन पात्र आहेत संदीप आणि सोनाली. तर हे दोघं नवरा बायको संध्याकाळ वेळ झालती बघा. सासू सासरा शेतातून आले, ती बाळ असल्यामुळे शेतात जात नव्हती आणि संदीप बी कामावरून आला आणि कामावरून आल्यानंतर स्वयंपाक हिनं बाळ बघत बघत करून सोनालीनं ठेवला होता. स्वयंपाक करून ठेवल्यानंतर सासूची होती एकादस आणि एकादस असल्यामुळं बाळ काय करायचं, सगळी संग जेवायला बसली की बाळ काय जेवण करून कुणाला देत नव्हतं. ती रांगत यायचं आणि वडायचं, भांडी वाढायचं, ताट वाढायचं, तांब्या सांडायचं, पाणी सांडायचं, असं त्यांचं पहिलं झालं होतं. तर सासू म्हणाली सोनालीला की माझी एकादस आहे, तुम्ही तिघंजण जेवण करून घ्या, मला काय भूक नाही, मी चार वाजताच काय फळं खाल्ली असतील किंवा काय खाल्लं असं मला काय आता. सासू म्हणली मला काय भूक नाही, मी बाळाला सांभाळते, तुम्ही तिघंजण जेवा. सोनाली, संदीप आणि संदीपचा वडील जेवायला तिघं बसली. जेवायला तिघं बसल्यानंतर उजेड होता, बल होता, दारापुढंच त्या आजीनं, बाळाच्या आजीनं चटई टाकली होती आणि त्याच्यावर बाळाला खेळणी दिली होती आणि बाळ खेळत होतं. ह्यांचं जेवण निम्मं अर्धंच झालं होतं, पूर्ण बी झालं नव्हतं. तवरच बाळ चिरचिर चिरचिर आरडायला लागलं बघा. रात्रीच्या साडेसात आठ वाजले असतील, आठ वा आठ धरा, आठला जेवण चालू होतं. लय बाळ रडायला लागल्यानंतर सोनाली उठली, काय झाले काय झाले बघायला लागली. बाळच रडायचं राहिना, जीवाच्या आकांताने पोरगं वरडायचं नसतं ती बाळ. मग बा वरडायचं म्हणल्यावर संदीप बी उठला, संदीपचा वडील बी उठलं, जेवायचं बस केलं. बाळ रडतंय म्हणल्यावर लेकरू म्हणजे आई वडिलांच्या आणि आजी आजोबांच्या जीवाचा काळजाचा तुकडाच असतो. आणि पहिल्यांदाच बाळ इतकं रडतंय म्हणल्यावर ह्यांना काय करावं काय नाही झालं. बघितलं कुठं चावतंय का त्या आजीनं. सोनालीच्या हातात बा सोनाली कुठं आजीनं घेतलं, आजीनं बघितलं, चड्डी काढून बघितलं काय मुंगी चावती का, पोटाला बघितलं, काकत बघितलं. त्या आजोबा आलं, म्हणलं बघा बघा त्याचं शर्ट काढ, त्या काकत काय चावतंय का बघा, मुंगी मुगळा गुचिड काय काहीच नाही. तर त्या आजी म्हणली बघू बरं त्याच्या पोटातलं आलं आहे का, पोट बी साप लघवी करतंय, संडास करतंय, खात होतं, खाली चारलं होतं सा त्या सोनालीने जेवाय बसायच्या आधी बाळाला वरण भात चारलं होतं. जेवण बीज बाळाचं सगळं ओके होतं, तरी बा बाळ इतकं रडायचंच राहीना. अर्धा तास इकडं तिकडं इकडं तिकडं फिरवलं अंगणात सगळ्यांनी, बाळ काय राहीना. मग त्यांनी तिथं इचू बिचू आहे का काय कोणास म्हणली, चावला का काय, त्या बाळाची आजी म्हणली चावला का काय म्हणली इचू बाळाला, म्हणली चला दवाखान्यात घेऊन चला, काय झालं आहे कळलं तर दवाखान्यात. मग दोन चाकीच गाडीवर संदीप बसला गाडी चालवायला, मध्ये बसली सोनाली, पाठीमागं बसली सोनालीची सासू, आणि बाळ धरलं दोघींनी नेले दवाखान्यात नेलं. दवाखान्यात घरापासून दवाखाना सात किलोमीटर अंतरावर अंतरावर ते गाव होतं. त्या गावात गेल्यानंतर त्यावर नऊ वाजल्या तर खाजगी दवाखाना झालं बघा बंद. खाजगी दवाखाना बंद झाला. दोन तीन दवाखान्यात बघितलं, दोन्ही दव दोन तीन दवाखाना नऊला आठलाच बंद होते. तर बंद झाल्यामुळं सरकारी दवाखान्यात नेलं. सरकारी दवाखान्यात ते बाळ इतकं रडतंय बघून त्यांनी बघितलं नसतं तर म्हणले ते सिस्टर म्हणले डॉक्टर नाही ते इथं आणि आम्ही काय इलाज करू शकत नाही. म्हणले काय झालं कुणास ठाऊक. तरी त्यांनी बाळाला बघितलं आणि म्हणले तुम्ही आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जावा. तालुक्याच्या ठिकाणी जावा म्हणल्यावर तर ही खूप भिया लागला. संदीप मला काय झाले काय नाही बाळाला, लय रडतंय, नुसतं रडायचं, कुणी घेतलं तर रडायचं. आणि मग तालुक्याच्या ठिकाणी जावा म्हणल्यावर केली गाडी चालू त्या सरकारी दवाखान्यातनं. असं रस्त्याला लागलं की बाळ झोपी गेलं. झोपी गेलं की संदीपची आई काय म्हणाली, झोपलंय झोपलंय म्हणले, आता चल घरी, दुखत असेल काय त्याचं कळत नाही अजून लहान लेकराला, झोपलंय म्हणजे चल घरी. ती तिघंजण घरी आली, सात किलोमीटरवरनं घरी आली. असं घरी आली आणि गाडी बंद केली आणि अंगणात पाऊल ठेवला. अजून संदीप गाडीची चावीच काढतो या, अजून वाटात चढते त्या दोघी सासूना, तर उठलंच बाळ. उठलं की लागलंच रडायला, इतकं रडायचं इतकं रडायचं, त्यांच्या पोटात आग पडाय, बाळाच्या आईच्या आजीच्या आजोबाच्या पोटात आग पडायसारखं रडायचं. रडायला लागलं की लगे आजोबा लागलं खवळायला संदीपला, त्याचं वडील. म्हणलं एवढं बाळ रडतंय, तुम्ही महागारी आलाय, काय झालं काय नाही. त्या आजी म्हणले अहो झोपला होता, आता काय नव्हतं. लय रडायला लागलं की म्हणले तवर संध्याकाळच्या तुम्हाला सांगते किती वाजल्या होत्या. आठ वाजता जेवण करत होती, नऊ वाजस्तवर घरीच होती. नऊला गेलती दवाखान्यात, नऊ ते घरी माघारी यायला दहा वाजल्या, दहा वाजले. मग आता काय करायचं, तर आजोबा म्हणलं चार चाकी मी गाडी बोलवतो भाड्याने, त्यांची काय घरची गाडी नव्हती, आपण जाऊ बाळाला दवाखान्यात घेऊन. तर संदीप म्हणला नको भाडं म्हणलं की दीड दोन हजार रुपये जातील, बारक्याच गाडीवर म्हणलं मी घेऊन जातो तालुक्याला. तालुक्याच्या ठिकाणी वीस किलोमीटर फक्त, अर्ध्या पाऊण तासाचा म्हणला रस्ता आहे. मग लगेच लागली त्याची आई यायलाही. तर म्हणलं आई, संदीप म्हणला तू येऊ नको म्हणला, मागाशी मग दवाखान्यात गेलती ना तिथं तिथून मा दो तिघाची लय आपदा होती म्हणलं बसाय गाडीवर छोटी गाडीला, तू सोनाली मी म्हणलं बसायला ये नाही लय आपदा होती म्हणलं आम्ही दोघंच जातो नवरा बायको. संदीप आणि सोनाली म्हणला बंद कर तिला. मग त्या आजीनं म्हणणाऱ्या बाळ चांगलं असं बाळ त्या त्या ह्याच्यात थंडीचा दिवस होतं, बेडशीट असतं की लहान बाळ मुलांचं असतं बघा, त्याला टोपी असते काय त्याला म्हणते ती, त्यात बाळ मस्त असं बांधून तरी बाळ रडतच होतं. दिलं तिला म्हणली साडी जाम धर जावा बघा आणि राहा रातची रात म्हणली तिथंच येऊ नका माघारी, सकाळी तो आम्ही मागणं. आजी आणि आजोबा म्हणली खूप माया करायची बघा संदीपची आई वडील संदीपची आणि बाळाची बी. राहा म्हणली येऊ नको माघारी, आम्ही येतो सकाळ सकाळ. बरं बरं म्हणलं आणि गेली. गेली चालली बघा नवरा बायको दोघंच. रात्रीचं साडेदहाच्या आसपास निघाली घरून. निघाली वीस किलोमीटर अंतर पार करायचं होतं तालुक्याला. तालुक्याला मोठं मोठं दवाखाना होता होतं बघा, रात्र बाळांचं बाळतज्ञ होते दवाखाना. मग जाताना काय नाही गेले गडबड, त्यांनी बघितलंच नाही पेट्रोल आहे का नाही. एक जाऊन आधीच त्या गावावरून माघारी आली ती. आणि मग आता चालले गेले दवाखान्यात गेले. डॉक्टरच्या हाताखाली एक मोठा दवाखाना आहे बालरोग तज्ज्ञाचा तालुक्याला. तो मेन डॉक्टर काय नव्हता, त्या डॉक्टरच्या हाताखाली दोन डॉक्टर आणि ॲडमिट ही पेशंट असतात तिथं नर्सा दोन तीन होत्या. त्या हाताखालच्या डॉक्टरांच्या त्यांनी डॉक्टरांना फोन केला, सरांनी त्यांना सांगितलं, औषधं दिली, तरी बाळ रडतच होतं. बाळ काय रडायचं राहीना. तपासलं, म्हणली छातीत कप झालाय, आणि तर सोनाली म्हणली सर्दी नाही त्याला अजून काय नाही, चांगला होता, खेळत होता, अचानक झाला असेल म्हणली कफ, तुम्हाला जाणवलं नसेल सर्दी झालेली, त्याला मी औषधं देतो. तीन बाटल्या दिल्या मेडिकलमधनं, बाटल्या घेतल्या. रात्रीचे बारा वाजल्या, दवाखाना ही होस्तवर बारा वाजल्या म्हणल्यावर, आणि बाळबी तिथं गॅलरीत नवरा बायको घेऊन हिंडायची, जरा कमी आलं तर रडायचं, पण रडतच होतं बाळ, काय शांत झालंच नव्हतं. पण पहिलं घरी इतकं रडत होतं त्यापेक्षा जरा रडून रडून त्याचा घसा बसल्यावर झाला, ते कमी आलं तर थोडं, पण रडतच होतं बाळ, रडतच होतं बाळ, काय राहिलं नव्हतं रडायचं. तिथं गॅलरीत नवरा बायको हिंडली हिंडली आणि जरा ते नर्सा ही होते तिथे त्यांना सोबत बसल्यानंतर दोन वाजल्या बघा. दोन वाजल्यानंतर संदीप म्हणला चल जाऊ घरी, कारण त्यांना तिथं झोपाय बी नाही आणि बाहेर त्या बाकडावर बसायची ताटलेवाणी झालती, झोपले बी. म्हणला बाळा आता जाऊ, म्हणला हा त्याला जाम धर, मी अर्ध्या तासात तुला घरी पोचवतो, म्हणला चल आपलं, कारण रात्रभर रस्ता वाहत्यातच, काय बिहासार नव्हतं त्यांचा, त्यांचाच एरिया होता त्याच्यामुळं. चल म्हणला संदीप की घेतलं बाळ बघा तिनं, आली असं तालुक्याच्या बाहेर आली एक एक किलोमीटर, गाडीतलं पेट्रोल संपलं. गाडीतलं पेट्रोल संपलं की त्याने काय केलं, गाडी अशी खाली पाडली. खाली पाडल्यानंतर महागारी तालुक्याच्या ठिकाणी जाऊ म्हणला, म्हणजे एक किलोमीटर बाहेर आली ती, महागारी जाऊ शहरात म्हणजे म्हणला पेट्रोल टाकू आणि घरी जाऊ. गाडी पाडल्यामुळं महागारी गेली तर त्या पंप बंद, ती पंप बंद असल्यामुळं इकडं मोठा महामार्ग होता, त्या महामार्गावर तालुक्यापासून पाच किलोमीटर अंतरावर एक पंप होता म्हणला, पण ते ज्या साईडला जायचे ते त्याच्या विरुद्ध दिशेला तो पंप होता, जो चोवीस तास सेवा लिहिलेला होता त्याच्यावर तो संदीपनी माहिती होता तो पंप, पण त्यांचा हा रस्ता आहे ना त्या ह्याच्या विरुद्ध हे बरोबर मध्ये तालुका, आणि हे निघाली ती आपल्या घराकडं, पश्चिमेकडे घराकडे निघली ती, आणि पूर्वेकडं तो पंप आहे शहराच्या बाहेर पाच किलोमीटरवर. म्हणलं बस आपण तिथे त्या पंपावर जाऊ, पेट्रोल टाकू आणि आपण महागारी तालुक्यात येऊन तालुक्यातनं महागारी आपल्या घरी जाऊ वीस किलोमीटर. बसली शहरातनं थोडंच बाहेर निघलं, पडलीच गाडी बघा बंद, गाडी बंद पडली. एखाद्याच्या आयुष्यात किती विघ्न येते ते बघा. बाळ रडतंय, दवाखाना बंद आहे इथं जवळच्या शहरातलं, नंतर तालुक्याला आले ती, तिथं बाळाचा इलाज केला आहे, तिथनं घरी निघाले ती. ह्या सगळ्या गडबडीत त्या संदीपनी पेट्रोल आहे का नाही चेकच केलं नाही, त्याची पहिली चुकी. दुसरी चुकी, त्यांनी दवाखान्यातच थांबायचं असतं आणि पहाट झाल्यावर सकाळ झाल्यावर निघायचं असतं.
तर दुसरी चूक ही की लगेच रातचं घरी जायचं ठरवलं. पडलं गावाच्या बाहेर निघलं, त्या शहराच्या बाहेर तालुक्याच्या बाहेर निघलं, इकडं पेट्रोल पंपाच्या दिशेने की गाडी पडली बंद. गाडी बंद पडली. आधी पहिल्यांदा पडली तेव्हा त्यांनी पालती केली ती, नंतर ती कसला चकअप देते ती बघा, काय देते ती कोणास ठाऊक, त्या मोटरसायकलला ती त्याने दिला. अजून दोन किलोमीटर गाडी चालली, दोन तीन किलोमीटर चालल्या, पंप राहिला एक दीड किलोमीटर, पडली गाडी तिशिंदा बंद. गाडी तिशिंदा बंद पडल्यानंतर याला आला तर टेन्शन. आता उभी तर रस्त्यावर गाड्या वाहते, त्या महामार्ग मोठा आहे, कशी तिला करायची एकटीला, सोनालीला बाळ आहे संग, मला चालत चालत जावं म्हणलं आता आपण तिथं. अशी साईडला गाडी धरली त्यांनी चालतोय, ती संग चालती या. रात्रीच्या दोन तीन वाजले, ते तीन अडीचचा सुमार झाला असेल, दोनला दवाखान्यातनं निघली होती, अडीचच्या आसपास चालते ती चालते ती गेली की एक दीड किलोमीटर चालत पंपावर टाकलं तिथं पंपावर शंभर रुपयाचं तेल पेट्रोल लिटरभर की फिरवली गाडी माघारी घरा गावाकडं. गावाकडं जायचं म्हणल्यावर आता आधी तालुक्याला यावं लागते आणि तालुक्यातनं गाव. मग तालुक्याला आल्यावर आली तालुक्यात आणि तालुका सोडला थोडा चार पाच एक किलोमीटर. तिला म्हणला जाबून बाळ धर, मस्त असं पॅक बाळ धर आणि तू बी पॅक बस म्हणला, मी फास्ट गाडी घेतो घरी जाऊ लवकर. चालते ती चालते ती सोनालीच्या अचानक लक्षात आलं की पाठीमागून आपला कोणतरी पाठलाग करतोय. तिनं वाढूळ म्हणली नाही नवऱ्याला, पण ती सारखी बघायची ते पुढं जातोय का. ट्रकवाला होता बघा, एक जुने ट्रक असायचे विटाला ही वाळूला येते बघा पिवळी, पुढं लाल तोंड हिरवी एक हिरवं पिवळी असते कलरची ट्रक जुनी, प्लीज हॉर्न मागं लिहिलं असतं त्या गाडीवर बघा. ती मोठी ट्रक आता हायवा निघाल्या त्या, त्या हायवाच्या आधी ट्रका होत्या बघा जुन्या लाकडी. तर ती ट्रक तिची त्यांच्या पाठलाग करायची, यांची टू व्हीलर गाडी बारकी स्प्लेंडर गाडी होती. मग ती वाढूळ तिनं बघितलं दोन चार किलोमीटर ती गाडी काय पुढं जातच नव्हती. ह्यांनी साईड दिली, संदीप साईडमच द्यायचा, पण ह्यांनी गाडी कमी केली संदीपनी की ती ट्रकवाला गाडी कमी करायचा. आणि संदीपने गाडी ताणली फास्ट की ती गा ट्रक ह्यांच्या मागं ताणायचा. असं वाढूळ ह्यांचं चालल्यावर दहा मिनटं पाच मिनटं झाल्यावर ती म्हणली अहो ही सोनाली म्हणली अहो हे आपला पाठलागच करतोय. पाठलाग कशासाठी करते ती? जिथं गाड्या ही नसते तिथं जाऊन आडवी गाडी घालायची आणि मग डाग लुटायचं, मोबाईल घ्यायचं, पैसे मारहाण करायची, लुटण्याच्या हेतूने पाठलाग करते ती.
मग ह्या दोघांना आलं की टेन्शन, संदीपला बी आणि सोनालीला बी. रात्रीच्या तीन वाजले ते, गाडी रात्रीच्या जरा रस्त्याने गाड्या बघा जरा कमी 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 कमीच येते त्या. आणि कधीतरी अवचित एखादी गाडी यायची, चारचाकी निघून जायची. नाही त्या सगळ्या रस्त्याने ही दोघं आणि ती ट्रकवाला मागं चालवतो चालवतोय संदीप गाडी. वीस किलोमीटर तर अंतर पार करायचं आहे. पाच तर किलोमीटर झालं तर आताशी, सहा आणि सात दोन किलोमीटर ह्यांना कळल्यावर झालं तर सात किलोमीटर चालवते ती बघा गाडी. मग तिला संदीप म्हणला जाम धरतो बाळ, मी लई ताणतो गाडी, मला ह्याला घावायचंच नाही. मग त्यांनी बी बाळ धरलं जाम, वाऱ्या वाऱ्याच्या पिढनी संदीप गाडी ताणायचा. ह्यानी फास्ट गाडी वडली की मागणं ट्रकवाला फास्ट यायचा जवळ जवळ जवळ. तिथं तिथं सोनालीच्या मनात धाकधूक धाकधूक धाकधूक, अडवतोय का काय, आता काय होतंय, आता काय होतंय. आणि बाळ हाय संग, ह्यांना बी भ्या भ्या असतं किंवा मान जीवाला माणसाच्या. मग असं वाळू त्यांचं चालल्यानंतर जे पहिले आले का दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात, तिथं दवाखाना बाकीचं बंद होतं, त्या दहीगाव गाव होतं, त्या त्या द गावाचं नाव होतं दहीगाव. तर त्या दहीगावमध्ये आल्यानंतर त्या संदीपचं चुलत आत्या दिली होती तिथं चौकातच, त्या आत्याचं चुलत आत्याचं हॉटेल होतं. ते संदीपला माहिती होतं की पाहुणं आहेत आपलं ही म्हणून हॉटेलवालं. ते रात्रीचं हॉटेल बंद करून गेली होती. मग त्यांनी काय केलं, संदीपनी गाडी उभा केली, ट्रकवाला हळूच मागणं येतोय बघतोय सगळं. आणि असे दोघांनी दाखवलं नवरा बायकोनं की ही स्वतःचंच हॉटेल आहे आणि त्या हॉटेल मागं स्वतःचंच घर आहे. मग ते हॉटेलमध्ये शिरली आणि हॉटेलमधनं पाठीमागं गेली आणि तिथं सगळं गाडं बिडं बंद झाकून हे ठेवलेलं पाठीमागं बी होतं बघा. हॉटेल आत्याचंच होतं चुलत, पण तिथे ते राहायला नव्हती, कुणीच राहायला नव्हती. बाहेर जरा शेतात राहायला होती. तिथून येऊन दिवसभर हॉटेलचा धंदा करायची, नंतर संध्याकाळी तिथं जायची घरीच आपल्या शेतात. मग इथं मोकळंच. मग त्या ट्रकवाल्याने काय केलं, ही आत शिरलेली बघितली, पुढं जाऊन वर अर्धा किलोमीटरवर उभा राहिला चौकात. चौकात उभा राहिला. सोनालीला मला बाहेरच येऊ नको, जाऊन आत्या कांदे हे वगैरे सोललेलं कांदे हे असतात बघा, बटाटे ही झाकून ठेवलेली गोण्या होत्या, आतल्या खुर्चीवर तिला बसवली संदीपनी. बाहेरच्या हॉटेलमध्ये बी नाही, हॉटेलच्या पाठीमागं एक स्टोअर रूम असल्यासारखं होतं, इकडून इकडून शेडनेटने झाकलं होतं. तिथं सोनालीला बसवली आणि हा संदीप हळूच येऊन बघायचा की ट्रकवाला गेला का आहे.
दहा पंधरा मिनटं ट्रकवाल्यांनी ह्यांची वाट बघितली, हे काय आहे ना तीच. त्याला कळलं आता हे त्यांचंच दिसतंय हॉटेल आणि घर, गेली ही तिथंच राहायला. मग तो बाबा गेला पुढं <clears throat> जिल्ह्याला निघून ट्रकवाला. ट्रकवाला गेल्यानंतर अजून संदीप अर्धा तास ते दोघंजण तिथंच थांबली. कोण? संदीप आणि सोनाली. कारण जर तो महागारी गाडी वळवून जर आला तर मग वाडोळांनी बघितल्यावर काय दिसेना कोणीच. मग म्हणला चल, संदीप म्हणला सोनालीला चल. तर चारचा टायमिंग झाला, चार वाजल्या होत्या बघा. मग चल म्हणल्यावर बसली गाडीवर त्या दहीगावातनं. दहीगावातनं घर सात किलोमीटर होतं, तिथनं घरी आली. घरी आल्यानंतर तोवर बाळ झोपलं, रडायचं बी राहिलं. आणि सासू सासरा तोपर्यंत अंगणात उभीच होती, जागीच होती. तो म्हणली कशाला यायचं रात्रीचं, आणि आम्ही यायचो होतो सकाळ सकाळ, आता म्हणली उरकायच लागलो होतो, आम्ही येणारच होतो. म्हणलं असू द्या. मग संदीप पण सोनाली झोपली घरी जाऊन. नंतर सकाळनं सासूबाईने काय केलं, हे दोघं झोपले ती तोपर्यंत उठवलंच नाही सोनालीला लवकर. सासूबाईने सासऱ्याने लवकर सगळं काम केलं, स्वयंपाक चपात्या हे केल्या. आणि त्यांच्या तिथे एक देवऋषीण होती बघा, मग आजी असते बघा, म्हातारी आजी असते ती, उतार्याचं हे बाळाचं कशाचं कुणाचं बी सांगते काय झालं हे तर. तर ती सोनालीची सासू म्हणणारे सासरा दोघंजण गेली त्या आजीकडं. मग सांगितलं असं असं बाळ रात्री आठपासनं सातपासनं रडाय लागले, अख्खी रात बाळाने डोळ्याने काढली म्हणले आम्ही सगळ्यांचं हाल झालं. मग त्या आजीनं काय सांगितलं, तिनं बघितलं देवाऱ्यावर लिंब ही ठेवते ती बघते ती बघा. तिनं सांगितलं बाळाला बाळातीन लागली, तुमचं जे दहा महिन्याचं बाळ आहे ते याला बाळातीन लागली आणि तिला उतारा त्या आजीनं सांगितलं. शिकवडी कोवडा भात आणि निवद भात असं काय ते उतारा असतो ते तिनं पूर्ण म्हाताऱ्याने सांगितलं. उतारा सांगितल्यानंतर बाळाची आजी घरी आली, त्या बाळाला दिलेला अंगारा लावला आणि संदीपची सोनालीला त्यांनी सांगितलं असं असं बाळातीन लागली आपल्या बाळाला, त्याच्यामुळे ते रडतंय. अंगारा लावल्यापासून बाळाचं रडणं बंद झालं. कुठला कपन कुठलं काय. आणि संध्याकाळी ज्या दिवशी सकाळनं बघितलं त्या दिवशी संध्याकाळी त्यांनी तो उतारा टाकला नेऊन, तर पूर्ण बाळ आहे असं बरं झालं. त्याला ताप ना सर्दी ना कप नाही काय सुद्धा नाही. तर अशी त्या बाळातीन लागल्यामुळं त्या बाळाचा हाल झालं. आणि त्या हालापायी एका आईवडिलाचं म्हणजे त्या बाळाच्या आईवडिलाचं किती हाल झालं बघा. तर ह्या जगात कोण कोणासाठी काय करू शकत नाही, फक्त आई आणि वडीलच असतात जे आपल्या लेकरावर निस्वार्थ प्रेम करतात.
तर अशी मस्त अशी कथा घडलेली, एक रात्र वैऱ्याची असं या कथेचं मी नाव देत आहे. गोष्ट तुम्हाला आवडली तर लाईक करायला काय हरकत नाही आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.